नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या सोळा सप्टेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग त्यांनी खूप म्हणजे खूपच मस्त दाखवलेला आहे, तुम्ही नक्कीच बघत राहा. इकडे काव्याच्या हातून पार्थचं घड्याळ फुटलेलं असतं आणि त्या गोष्टीचं तिला खूप वाईट वाटत असतं. तर तेव्हा काव्या आता मनातल्या मनात म्हणते, हे घड्याळ मी आता नक्कीच दुरुस्त करून आणणार आहे. आणि त्यानंतर इकडे आता मानिनी जराशी रुसलेली असते आणि इकडे जीवा तर रुसलेलाच असतो. तर तेव्हा नंदिनी आता जीवाचा रुसवा काढत असते आणि इकडे विक्रम सुद्धा मानिनीचा रुसवा काढत असतो. आणि त्यानंतर तर मित्रांनो यांनी फार असं मस्त छान असं रोमॅन्टिक सीन सुद्धा पार्थ आणि काव्यामधला दाखवलेला आहे. काय होत असतं की पार्थ झोपलेला असतो आणि त्याला थंडी वाजत असते, तर तेव्हा काव्या त्याला ब्लँकेट घालायला जाते आणि तिचा हात मात्र पार्थच्या डोक्याखाली सापडतो आणि ती रात्रभर अख्खी रात्र त्याच्या भोवती बसूनच काढते. आणि जेव्हा पार्थ सकाळी उठतो तर तेव्हा त्याने बघितल्यानंतर त्यांची फार अशी छान कॉमेडी दाखवलेली आहे. आणि आता त्यानंतर पार्थ तिचा हात वगैरे चेपून देतो, मस्त छान दाखवलेला आहे त्यांनी. आणि अखेरीस युगमधलं युगचं पण त्यांनी दाखवलेलं आहे की युगने काहीतरी माती वगैरे खाल्लेली असते आणि नेमकं ते सर्व काही नंदिनीने ऐकलेलं आहे. आणि आता युग नंदिनीला सर्व काही सांगत असतो, तर नेमकंच तेव्हा रम्याने सुद्धा ते ऐकलेलं आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. काव्याच्या हातामधून घड्याळ फुटल्यानंतर ती खूपच घाबरते आणि पार्थची माफी मागू लागते. पार्थ, I am sorry, हे घड्याळ माझ्या हातून कसं काय फुटलं मला काही कळालंच नाही आणि आजच तुम्हाला त्यांनी गिफ्ट दिलेलं होतं आणि हे आजच माझ्या हातून पडून फुटायचं होतं का? आणि सॉरी सॉरी मला हे असं करायचं नव्हतं आणि मी हे मुद्दामून नाही केलं हो. आणि माझ्याच बाबतीत असं का होतं हे मला काही कळत नाही आणि मी हे मुद्दामून नाही पाडलं तुमचं घड्याळ, I am sorry. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, नाही नाही ठीक आहे, don't be sorry, होतात अशा ॲक्सिडेंटली गोष्टी. आणि तो तिला आता बाजूला सरकायला सांगतो, म्हणतो सरका बाजूला व्हा, तुमच्या पायाला काच लागेल. आणि तो भरपूर सारे टिश्यूज आपल्या हातामध्ये घेतो आणि त्या घड्याळाच्या काचा त्या टिश्यूने गोळा करू लागतो. आणि त्यानंतर ते घड्याळ सुद्धा उचलून आपल्या हातामध्ये घेतो आणि त्याच्याकडे बघत असतो. तर तेव्हा आता काव्या ते घड्याळ आपल्या हातामध्ये घेते आणि पार्थला म्हणते, हे घड्याळ तुमच्या क्लायंटने तुम्हाला किती प्रेमानं दिलेलं होतं, जे ना माझ्या हातून पडून फुटलं आणि त्यामुळे तुम्हाला राग नाही आला का, असं त्याला विचारते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, नाही नाही, तुमच्या हातून चुकून पडलेलं आहे ना ते, आणि असं सुद्धा माझी वेळ माझं घड्याळ नाही ठरवत तर मी ठरवतो, असं म्हणून तो खुश झालेला असतो. म्हणजे तो एक छोटीशी स्माईल काव्याला देतो आणि त्यानंतर तिला म्हणतो, या काचा मी डस्टबिनमध्ये टाकून आलोच, असं म्हणून तो आता तिथून थोडंसं बाजूला जातो. तर तेव्हा आता काव्याला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलेलं असतं आणि त्या घड्याळाकडे ती बघतच असते. तर आता त्यानंतर पार्थ इकडे स्वयंपाकघरामध्ये डस्टबिनमध्ये त्या काचा टाकायसाठी आलेला असतो. तर तेव्हा मानिनी अगोदरच तिथं असते आणि पार्थला विचारते, का रे काय झालं? तर पार्थ सांगतो, काही नाही, काच फुटली होती. तर मानिनी आता त्याला विचारू लागते, अरे काच फुटली आणि कशाची, तुला लागलं वगैरे नाही ना? अरे आणि काच फुटलं चांगलं नसतं पार्थ, वाईट असतं ते, आणि आधी मला सांग कुठली फुटली काच? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, अगं आई मी सांगतो आणि तू टेन्शन घेऊ नकोस, टेन्शन घेण्यासारखं काही सुद्धा झालेलं नाहीये. तर तेव्हा मानिनी म्हणते, ओके ठीक आहे, मी रिलॅक्स आहे, तू मला सांग आता. तर तेव्हा पार्थ म्हणतो, आज जे क्लायंट आले होते ना त्यांनी माझ्यासाठी आणि काव्यासाठी घड्याळ गिफ्ट आणलेलं होतं, ट्विन वॉचेस आणलेले होते आणि माझं घड्याळ त्यांनी हातामध्ये घेतलेलं होतं आणि बघता बघता ते पडलं आणि फुटलं. तर तेव्हा मानिनी म्हणू लागते, अशी कशी आहे काव्या, वेंधळ्यासारखं वागते, लहान आहे का ती? तर तेव्हा पार्थ म्हणतो, अगं आई ते मुद्दामून नाही झालेलं, ॲक्सिडेंटली झालेलं आहे ते. तर तेव्हा मानिनी म्हणते, अशी प्रत्येक गोष्ट ॲक्सिडेंटली होते तिच्या हातून आणि तिच्या हातामध्ये कधी कधी अवसानच नसतं. तर पार्थ म्हणतो, अगं आई असं का म्हणतेस तू? तर मानिनी म्हणते, मी असंच बोलणार आहे आणि प्रत्येक गोष्ट ना तिची पाठीशी घालणार नाहीये मी, आणि तू लगेचच तिची बाजूसुद्धा घेऊ नकोस. आणि विचारते तिच्या घड्याळाचं काय झालं? तर पार्थ सांगतो, नशीब ते तरी व्यवस्थित आहे आणि ठीक आहे ना, आम्ही जोडीने घड्याळ नाही घालू शकणार पण it's okay. तर तेव्हा आता मानिनी थोडंसं टेन्शन घेऊ लागते. तर पार्थ तिला म्हणतो, अगं आई टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे, फक्त घड्याळाची काच फुटलेली आहे, असं तो तिला सांगून आता तिथून निघून जातो. तर मानिनी आता वेगळाच काहीतरी विचार डोक्यामध्ये करू लागते. म्हणते, काव्याला आता जोडीने असलेली कुठलीच गोष्ट नको आहे का? ती तिच्या मनामध्ये काही नाहीये असं म्हणालेली आहे खरी, पण ती बोलते एक आणि वागते भलतंच, आणि तिने मुद्दामून तर पार्थचं घड्याळ तोडलं नसेल ना? तिच्या मनामध्ये काय चालू आहे म्हणून तर तिला हे घड्याळ मान्य नसतील का? असा सर्व काही ती वेडावाकडा विचार करत असते. तर आता इकडे खोलीमध्ये काव्या अजून सुद्धा ते घड्याळ आपल्या हातामध्ये घेऊन उभीच असते आणि त्या गोष्टीचं तिला खूप वाईट वाटत असतं. ती मनातल्या मनात म्हणते, पार्थ तुम्ही खरंच ग्रीन फ्लॅग आहात, मी जर तुमच्या जागी असते ना तर मी थयथयाटच केला असता, पण तुम्ही न वैतागता मलाच शांत केलं आणि कमाल क्वालिटी आहे तुमच्यामध्ये शांत राहण्याची. पार्थ देशमुख, मी तुम्हाला चांगला वेळ देऊ शकेन का मला माहिती नाही, पण तुमची चांगली वेळ दाखवणारं हे घड्याळ मी नक्कीच दुरुस्त करून आणेन आणि हे प्रॉमिस आहे काव्याचं, असं ती मनातल्या मनात सगळं काही बोलत असते. तर दुसरीकडे आता त्यांनी विक्रमचा सीन दाखवलेला आहे. विक्रम फोनवरती बोलत असतो आणि तो म्हणत असतो की हो हो करेक्ट आहे, आपलं गेट टुगेदर तर एकदा व्हायलाच पाहिजे आणि तू सांग ना सांग कधी भेटायचं आहे, आपण नक्कीच भेटू आणि तुला नाही म्हणायची बिशाद आहे का माझी, असं तो फोनवरती बोलत असताना इकडे मानिनी मात्र खोलीमध्ये आलेली असते आणि ती आवरावर करत असते. तर तेव्हा इकडे विक्रम फोनवरती म्हणतो, काय काय म्हणालीस, परवानगी बायकोची? आपण म्हणजे बायकोसाठी एकदम खुली किताब आहे, ती काही सुद्धा बोलणार नाही. आणि फोनवरती बोलत बोलतच तो आता उठतो आणि म्हणतो, अ, तू एक काम कर की तुझा कोणाकोणासोबत कॉन्टॅक्ट झालाय ते मला सांग. अरे बापरे, नंदिता, समीर, म्हणजे ग्रुपमधल्या सगळ्यांशीच कॉन्टॅक्ट झालाय तुझा. ग्रेट ग्रेट, मस्तच. आणि तू आता एक काम कर, एक छानसा ग्रुप तयार कर, म्हणजे आपल्याला ना पुढचं सगळं काही व्यवस्थित प्लॅन करता येईल आणि कोणाचे सजेशन्स वगैरे असतील ना तर ते आपल्याला घेता येतील ना. आणि त्यानंतर आता मानिनी थोडंसं त्याच्या मागे पुढे मागे पुढे करत असते. तर आता विक्रम मीनाक्षीला म्हणतो, मीनाक्षी मी जरासं फोन ठेवतो कारण माझी बायको जरा जेलस होते असं दिसत आहे. आणि जरा परत म मानिनीकडे बघतो आणि म्हणतो, नाही नाही मीनाक्षी, आता बायको तर लाटणंच हातामध्ये घेईल असं दिसत आहे मला आणि हमला व्हायच्या अगोदर मी फोन ठेवतो असं म्हणून तो फोन ठेवून देतो. तर तेव्हा मानिनी आता त्याच्यावरती चांगलंच भडकते, म्हणते हे हे करत काय बोलताय तुम्ही आणि किती वेळ बोलताय तुम्ही, आणि तिला सांगायची काय गरज आहे की बायको लाटणं वगैरे घेऊन येते म्हणून, आणि किती वेळ बोलावं याला काही सीमा आहे का नाही, असं म्हणून ती जामच सगळा आपला वैताग विक्रमवरती काढत असते. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो, अगं मी जास्त फार वेळ काही बोलत नव्हतो, इन जनरलच बोलत होतो. तर तेव्हा मानिनी म्हणते, अहो इन जनरल पण किती वेळा, एकदा दोन वेळा, अहो कधी बघल तेव्हा तुम्ही बोलतच असता. आणि त्या मीनाक्षीलाही कळत नाही किती वेळ बोलावं ते, कठीण आहे बाबा खरंच, असं म्हणून ती अजून वैतागून बाजूला जाते. तर विक्रम तिला म्हणतो, अगं मानिनी ऐकून तरी घे जरा माझं. तर मानिनी म्हणते, आता एवढं सगळं होऊन सुद्धा मीच ऐकून घेऊ का, आणि वर तुम्ही मला सांगा, आणि घरामध्ये कोणाचं काय सुरू आहे ना तेच काही कळत नाही मला, आणि आता इथून पुढे ना कोणीसुद्धा घरातल्या बाहेरच्या व्यक्तीशी बोलायचंच नाही. तर तेव्हा विक्रम आता थोडासा सिरियस होतो आणि मानिनीला म्हणतो, अगं मानिनी याआधी तू असं कधी बोलली नाहीस, काय झाले तरी काय? तर तेव्हा मानिनी म्हणते, मलाच विचारा आणि कठीणच आहे, तुम्ही ना फक्त तुमच्या मैत्रिणीशी बोलत असता, घरामध्ये काय सुरू आहे याचा तुम्हाला पत्ताही नसतो. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो, अगं असं का म्हणतेस तू, आणि घरामध्ये काय काय सुरू काय आहे, आणि तुझं असं म्हणणं आहे का की माझं घरामध्ये अजिबात लक्षच नसतं? तर तेव्हा मानिनी म्हणते, लक्ष देणं म्हणजे ना कुणाच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे काय नाही हे माहिती असायला पाहिजे तुम्हाला. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो, अगं मी घरामध्ये लक्ष देत नाही कारण तुझं घरामध्ये सगळीकडे बारीक लक्ष असतं ना, आणि मला असं वाटतं की माझी मनू ना सगळ्या गोष्टीमध्ये इतकी तरबेज आहे की मला कुठल्याही गोष्टीमध्ये लक्ष द्यायची काहीही गरज नाही. तर मानिनी म्हणते, हां म्हणजे मीच सगळ्यांची चिंता करायची, काळजी करायची, पण निदान ना मी कुणाची काय काळजी करते याची विचारायची सुद्धा तसदी घेऊ नका तुम्ही. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अरे बापरे, म्हणजे असं आहे का, म्हणजे तू कोणाची चिंता करतेस, काळजी करतेस हे तुला कोणी विचारत नाहीस म्हणून तू चिडलेली आहेस का? आणि ओके ओके चिडली नाहीस तर तू रुसलेली आहेस, असं म्हणून तो तिचा रुसवा काढायचा प्रयत्न करू लागतो. तर मानिनी अजून त्याच्यावर भडकते आणि म्हणते, जाऊ दे, मला बोलायचंच नाही आहे तुमच्याशी.
तर तेव्हा विक्रम परत तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, अगं असं कसं बोलायचं नाही माझ्या मनूला, तुला बोलावं तर लागेलच, प्लीज प्लीज प्लीज. आणि आता तिच्या गालाला हात लावून म्हणतो, हा रुसवा सोड सखे, असं म्हणून तो गाणंच म्हणायला सुरुवात करतो आणि तिला हसवायचा प्रयत्न करत असतो. तरी सुद्धा मानिनी मात्र काही हसत नाही. तर दुसरीकडे मित्रांनो यांनी जबरदस्त असा सीन दाखवलेला आहे. नेमकं इकडे नंदिनी सुद्धा स्पीकरवरती अगदी तेच गाणं लावते, रुसवा सोड सखे. आणि तो स्पीकर जीवाच्या म्हणजे ज जीवा झोपलेला असतो ना तर त्याच्या कानाजवळच नेते. तर त्या गाण्याचा आवाज ऐकल्यानंतर जीवा ताडकन उठून उभाच राहतो. तर तेव्हा नंदिनी आता त्याच्या मागे मागे करू लागते आणि अगदी त्या गाण्याच्या बोलाप्रमाणे त्याच्याशी बोलत असते. हा रुसवा सोड सखे पुरा हा बहाणा असं सर्व क- बोलत असताना ती कानाला सुद्धा हात लावते, त्याला खूप मनवायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा जीवा आता खाली खाली जात असतो आणि नंदिनी मधून मधून सारखं त्याच्या आडवं येत असते. आणि आता जीवा जिन्यावरती खाली बसतो तर तेव्हा नंदिनी सुद्धा लगेचच त्याच्या शेजारी बसते आणि जीवा आता एक एक पायरी खाली बसत बसतच उतरत असतो आणि तेव्हा नंदिनी सुद्धा अगदी त्याच्यासारखंच करत असते. आणि त्यानंतर आता ती कानाला पण हात लावत असते. तर तेव्हा आता जीवा अजून वैतागतो आणि तिला म्हणतो इनफ यार. तर नंदिनी आता थोडीशी सिरियस होते आणि त्याला म्हणते अहो इतकं काय झालंय जीवा. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो मी अजिबात मस्करी करण्याच्या मूडमध्ये नाही आहे. तर तेव्हा नंदिनी म्हणते पण जीवा तर मस्करी करत जगतात ना. तर तेव्हा जीवा खरंच सिरियस असतो आणि म्हणतो म्हणूनच मी तर ना घरात सगळ्यांना ग- रिकाम टेकडा उडान टप्पू वाटतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते अहो हे काय बोलताय तुम्ही, आणि तुम्ही हे सगळं फारच मनाला लावून घेतलेलं आहे आणि आपण एकदा बोलूयात का, असं म्हणून ती त्याच्यासोबत त्या विषयावरती बोलायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो मला माझा स्पेस देशील का, will you please me leave me alone, असं बोलून तो आता तिथून निघून जातो. तर तेव्हा नंदिनी परत आपल्या विचारात जाते. तर इकडे सुद्धा अगदी तीच कंडिशन असते आणि मानिनी रुसलेली असते. तर आता विक्रम तिला विचारतो अगं मानिनी काय झाले सांगशील का मला. तर मानिनी त्याला म्हणते तुमचं फक्त बाहेर लक्ष असतं, घरामध्ये काय चालू आहे हे तुम्हाला काहीही माहिती नसतं. तर तेव्हा विक्रम म्हणतो अगं सगळं चांगलंच तर चाललेलं आहे. तर तेव्हा मानिनी म्हणते अहो तुम्हाला काही माहिती नाही आहे म्हणून तुम्हाला असं वाटतंय की घरामध्ये सगळं काही चांगलंच चाललंय. जीवाना आज जेवायला सुद्धा आलेला नाहीये, पार्थचं घड्याळ तुटलेलं आहे आणि काव्या असं म्हणून ती आता थांबते. तर तेव्हा विक्रम तिला विचारतो काव्या काय, काव्याचं काय? अगं असं काय गं मानिनी, जे बोल बोल ना, मनात जे आहे ते बोल तू. आणि अच्छा अच्छा ठीक आहे, जीवाचं काय म्हणालीस तू, जीवा जेवायला आला नाही बरोबर ना? आणि बरं ठीक आहे ना, मी आता एक काम करतो, मस्तपैकी ना फर्स्ट क्लासपैकी असं चिकन बर्गर ऑर्डर करतो. आणि गणपती होते ना, गणपती होते त्यामुळे व्हेज खाऊन कंटाळला असेल कार्ट.
अगं बर्गर मागवतो मग बघ कसं धावत येईल तो. बरं बरं ठीक आहे, चल मग आता जीवाचा प्रश्न सुटला, तो सॉर्टेड झाला. आता पार्थचं काय, घड्याळ फुटलं. कुठलं घड्याळ? तर तेव्हा मानिनी सांगते ते ट्विन वॉच. तर तेव्हा विक्रम थोडंसं लाईटलीच घेतो, म्हणतो अच्छा अच्छा ते का, ते आमच्या एका क्लायंटने दिलेलं होतं ते. अगं काव्याला आणि पार्थला ते त्यांनी गिफ्ट म्हणून दिलेलं होतं. आणि तो आता तिला वेगळ्या मूडमध्ये घेऊन जायचा प्रयत्न करू लागतो. अगं मानिनी तुला सांगतो, तो क्लायंट आपल्या पार्थवरती एवढा खुश आहे ना, अगं एवढी स्तुती करतो तो. आणि माझ्या बाबतीत म्हणशील तर तू असं तो बोलत असताना आता मानिनी त्याच्याकडे रागानं बघते. तर तेव्हा विक्रम म्हणतो नाही नाही सॉरी सॉरी, आता फोकस फोकस करायचा आहे मला. आणि कुठं होतो आपण? पार्थचं घड्याळ, बरोबर ना? अगं पार्थचं घड्याळ फुटले ना, बरं ठीक आहे, घड्याळच फुटलंय ना फक्त, नातं तर तुटलं नाही ना, असं तिने त्यानं म्हटल्यानंतर मानिनी आता एकदमच रागानं त्याच्याकडे बघते. तर तेव्हा विक्रम म्हणतो बरं अगं तसं नाही, मला मा- एवढंच म्हणायचं आहे की हा एवढा मोठा प्रॉब्लेम नाही आहे की तू एवढा विचार करावास. अगं घड्याळ फुटले ना, आपण एक काम करूया, ते दुरुस्त करू, बट राहू देत, नवीन घेऊन टाकू. आणि आता हे बघ पार्थचा विषयसुद्धा संपलेला आहे, आता मला सांग काव्याचं काय? तर विक्रमने असं विचारल्यानंतर आता मानिनी मनातल्या मनात म्हणते काव्याबद्दलची अस्वस्थता सांगू का यांना, असं ती मनातल्या मनात बोलून तिथून उठतेच आणि तिथून बाजूला जाते, कारण तिच्या मनाची घालमेल सुरू असते. तर आता विक्रमसुद्धा उठतो आणि तिला परत विचारायचा प्रयत्न करत असतो. इतक्यातच त्याचा मोबाईल परत वाजतो आणि आता तो मोबाईल आपल्या हातामध्ये घेतो आणि परत मानिनीकडे एक नजर टाकतो आणि म्हणतो नाही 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 आत्ता नाही बोलत मी, आता नाही बोलणारच नाही आहे, मी आता अगोदर बायकोला वेळ देणार. तर आत्तासुद्धा त्याला मीनाक्षीचाच फोन आलेला असतो. तर मानिनी आता त्या फोनकडे बघते आणि त्याच्यावरती अजून वैतागते, म्हणते घ्या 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 तो फोन, अहो थांबली ती, घ्या फोन, घ्या घ्या, असं ती म्हणत असताना आता विक्रम मात्र खरंच फोन उचलतो आणि मीनाक्षी बरोबर बोलत बोलत बाजूला जातो. आणि आता मानिनी मात्र काव्याबद्दल जे काही मनात तिच्या असतं ते तिच्या मनातच राहतं. तर दुसरीकडे आता त्यांनी रम्या आणि वसूमधला सीन दाखवलेला आहे. तर वसू आणि रम्या दोघीसुद्धा आपल्या रोजचा मोलकरणीचा गेटअप चेंज करून पहिल्याच्या गेटअपमध्ये आलेले असतात. तर वसू रम्याला म्हणत असते, अगं रम्या काय आपण रोजचं छान चालू होतं ना, काय रुबाब होता माझा, मी रोज रोज नवीन नवीन साड्यांच्या घड्या मोडत होते, छान दागिने घालत होते, टेचात मिरवत होते आणि आता हे हे असले कपडे वापरायला लागत आहेत, असं म्हणून ती वैतागत असते. तर रम्या सुद्धा म्हणते हो आई, मी सुद्धा किती रोज स्टायलिश स्टायलिश कपडे वापरायचे, त्यावर छान मॅचिंग ज्वेलरी आणि मस्तपैकी हेअरस्टाईल सुद्धा करायचे, पण आता ना आता हे फडतूस कपडे घालावे लागत आहेत. तर तेव्हा वसू म्हणते नाहीतर काय, काय वेळ आलेली आहे आपल्यावरती, आपल्याला ना आपल्याच रूममध्ये आपलेच कपडे हे चोरून चोरून वापरावे लागत आहेत. तर तेव्हा रम्या तिला म्हणते अगं आई, पण हे असे कपडे ना चोरून लपून नाही वापरायचे आहेत मला, आधीसारखे छान घालून मिरवायचे आहेत.
तर तेव्हा वसू तिला म्हणते, अगं रम्या लवकरच ती वेळ येईल, तू धीर धर. तर तेव्हा रम्या म्हणते, अगं आई पण कधी येणार? तर वसू म्हणते, अगं येणार, लवकरच येणार. तर तेव्हा रम्या म्हणते, अगं रोजच आपण तोंडाची वाफ दवडतो पण घडत मात्र काहीच नाही. असं त्या दोघी बोलत असताना आता दरवाजा वाजवल्याचा आवाज होतो आणि या दोघी आता जाम घाबरतात. तर वसू तिला म्हणते, अगं रम्या कोण असेल ग? आणि परत दरवाजाजवळ जाऊन वसू म्हणते, अगं काव्या आणि मानिनी असतील तर आता काय करायचं, असं म्हणून त्या दोघे अजून घाबरू लागतात. तर तेव्हा रम्या म्हणते, म्हणजे ती बे बेडवरची चादर घेते आणि वसूच्या अंगाभोवती गुंडाळते, म्हणते तू ही चादर ओढ, आणि स्वतः दरवाजाच्या बाजूला जाते आणि दरवाजा उघडते आणि वसूला पुढं करते. तर दरवाजा उघडल्यानंतर समोर तर ती कामवाली बाई असते आणि तिला बघितल्यानंतर वसू तिला म्हणते, अगं तू आहेस होय आणि इतक्या रात्री काय काम आहे तुझं? तर तेव्हा ती म्हणते, मी दोन चार दिवस गावाला जाणार आहे ना. तर वसू तिला म्हणते, मग ही वेळ आहे का सांगायची? तर तेव्हा ती विचारते, ते जाऊ द्यात, पण तुम्ही ही चादर का गुंडाळलेली आहे? तर तेव्हा वसू तिच्यावरती वैतागते, म्हणते थंडी वाजते म्हणून गुंडाळली आहे, तुला काय करायचं आहे? तर तेव्हा ती कामवाली म्हणते, बरं थंडी वाजते का, आणि आता तुम्ही झोपा, तुम्हाला सकाळी उठून सगळी कामं करावी लागतात ना, मी जाते, असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. तर तेव्हा वसू वैतागते आणि म्हणते, मला कशी बोलत होती आणि सकाळी उठून कामं करायची आहेत म्हणे, मला सांगत होती. तर तेव्हा रम्या तिला म्हणते, अगं आई हे सगळं काही ना त्या नंदिनीमुळे होत आहे, तिला ना चांगलीच अद्दल घडवायला हवी, पण कशी घडवावी ना तेच काही कळत नाही. आणि अगं आई तू मला जीवा आणि नंदिनीचा व्हिडिओ दाखवला होतास ना, त्याचं पुढे काही घडणार आहे का नाही, असं तिने विचारल्यानंतर वसूला आता तो क्षण आठवतो, म्हणजे तिने लपून जीवा आणि नंदिनीमधलं भांडण बघितलेलं असतं आणि ती आता मनातल्या मनात बोलू लागते, नंदिनीला कशी अद्दल घडवायची ना याच्याबद्दल माझ्या मनात विचार चालूच आहेत आणि आज मला अनायसे असा पत्ता मिळालेला आहे की त्यामुळे ना मला माझं काम करणं सोपं जाईल, असं ती मनातल्या मनात बोलत असताना रम्या आता तिला त्या विचारातून थोडंसं बाहेर काढते आणि म्हणते, अगं आई कुठं हरवली आहे, सांगणार होतीस ना तू, असं ती विचारत असताना आता वसूचा फोन वाजू लागतो. तर तेव्हा वसू फोनजवळ जाते आणि फोन उचलते आणि फोन उचलून ती फोन स्पीकरवरती टाकते. तर तिकडून एक जण बोलत असतो, म्हणतो, हॅलो वसू मॅडम, तुम्ही पाठवलेला व्हिडिओ मला मिळाला. जीवानंदिनीचा आनंदी असलेला व्हिडिओ फार काही फार काळ टिकणार नाही आणि काय करायचंय ते सांगा, असं तो विचारत असतो. तर तेव्हा वसू त्याला म्हणते, सांगते, लवकरच सांगते, असं म्हणून तो आता फोन ठेवून देतो. तर वसू आता रम्याला म्हणते, मी आता जीवा आणि नंदिनीच्या आयुष्यामध्ये सुरुंग पेरणार आहे आणि ज्याचा स्फोट ना त्या नंदिनीच्या जगात घडेल. लवकरच नंदिनी अशी काही वस्तू गमावेल ना की जी तिला सगळ्यात जास्त प्रिय आहे. तर तेव्हा आता रम्या तो फोन आपल्या हातामध्ये घेते आणि वसूला विचारते, अगं आई हा माणूस कोण होता?
तर तेव्हा वसू म्हणते तुला लवकरच कळेल आणि जेव्हा हे काही सगळं घडेल ना तर तेव्हा ना आपण आपल्या आधीच्या रुबाबात येऊ, असं आता या दोघींच्या मधलं बोलणं चालू असतं. तर आता त्यांनी त्यानंतर काव्या आणि पार्थमधला सीन दाखवलेला आहे. तर इकडे पार्थ झोपलेला असतो पण काव्या मात्र अभ्यास करत असते आणि आता अचानकच झोपलेल्या पार्थला थंडी वाजू लागते आणि तो थंडीने कुडकुडू लागतो. तर तेव्हा काव्या त्याच्याकडे बघते आणि म्हणते अरे बापरे, आत्तापर्यंत घोरण्याचे आवाज काढत होते आणि आता कणायला लागलेत आणि अरे बापरे हे तर कुडकुडतायत, असं म्हणून ती आता लगेचच पुस्तक बाजूला ठेवते आणि आता ती पार्थकडे एकदा बघते आणि परत ए सीकडे जाऊन बघते आणि म्हणते ए सी तर फुल आहे आणि जर कमी केला तर मला उकडायला लागेल, मी आता काय करू. आणि परत म्हणते अरे बापरे नको, हे जर असे रात्रभर कुडकुडत राहिले ना तर आजारी पडतील उगीच. आणि आता ती ए सीचा रिमोट शोधू लागते आणि शोधून शोधून तिला ए सीचं रिमोट काही सापडत नाही आणि म्हणते आता मी काय करू. परत विचार करून म्हणते मी काम करते, यांना ब्लँकेट घालते म्हणजे यांची थंडी कमी होईल, असं म्हणून ती आता पार्थला ब्लँकेट घालते. आणि मित्रांनो आता पार्थला ब्लँकेट घालत असताना पार्थ आपली करवट नेमकीच बदलतो आणि काव्याचा हात आता पार्थच्या डोक्याखाली जातो आणि काव्या मात्र आता खूपच गडबडू लागते आणि म्हणते अरे बापरे आता काय करू मी, हात अडकला माझा. आणि त्यानंतर ती आता पार्थला उठवायचा प्रयत्न करू लागते, म्हणते देशमुख देशमुख. आणि तेव्हा पार्थ मात्र एकदम गाढ झोपेत गेलेला असतो. तर काव्या म्हणते हालतही नाहीये हा माणूस, असे कसे आहेत हे, असं म्हणून ती आता जोराने आपला हात खेचू लागते आणि म्हणते कधी कधी मला असं वाटतं ना की मी यांच्यावर फिसकारते ना तेच बरं असतं आणि ऐकत सुद्धा नाही आहेत हे. आणि असं म्हणून ती जाम वैतागून गेलेली असते आणि म्हणते असंच करते मी आता, फिसकारतेच यांच्यावरती, असं म्हणून ती जोराने त्याच्यावरती फिसकारणार असते, परत थांबते आणि तो झोपलेला असतो त्याच्या चेहऱ्याकडे बघून ती एकदम शांतच होते आणि म्हणते नको, शांत झोप लागली आहे त्यांना, उगाच माझ्यामुळे झोप मोड होईल. आणि असं म्हणून ती तशीच बसलेली असते आणि त्याच्याकडे मधून मधून बघत असते आणि तिचा हात मात्र पार्थच्या डोक्याखालीच असतो. तर मित्रांनो आता असंच अशाच पद्धतीने पूर्ण रात्र निघून जाते आणि काव्याचा हात पार्थच्या डोक्याखालीच असतो आणि आता सकाळ सुद्धा होते. तर आता काव्या तशीच पार्थच्या शेजारीच बसून झोपी गेलेली असते आणि आता सकाळी सकाळी पार्थ थोडासा झोपेतून जागा होऊ लागतो आणि बघतो तर काव्याचा हात त्याच्या डोक्याखाली असतो आणि काव्या त्याच्या एकदम जवळ असते आणि तो म्हणतो, म्हणजे तिला बघून म्हणतो ही फिसकारलेली मांजर ना स्वप्नातच फक्त माझ्या जवळ येते आणि त्याला वाटतं की तो स्वप्नच बघत आहे, असं म्हणून तो आता दुसऱ्या हाताने काव्याला एक टपली मारतो आणि आता त्याला जाणवतं की खरोखरच तिथं काव्य असते आणि तो म्हणतो अरे बापरे या खरंच माझ्या शेजारी झोपलेत आणि तो जाम खुश होतो आणि म्हणतो अरे बापरे हे स्वप्न नाहीये आणि म्हणतो अरे बापरे झोपू का अजून बराच वेळ आणि परत म्हणतो नको नको उठवतो आणि असं म्हणून तो परत परत काव्याकडे बघत असतो आणि खूप खुश होत असतो. आणि थोड्या वेळाने त्या आनंदाचा अनुभव घेऊन झाल्यानंतर म्हणतो आता उठवतोच असं म्हणून तो हळूच काव्याला हाक मारतो आणि परत थोडा वेळ थांबून काव्या अशी हाक मारतो. तर तेव्हा काव्यासुद्धा ओ असं हळूच बोलते.
तर त्यानंतर काव्या जागी झाली नाही म्हटल्यानंतर आता पार्थ एकदमच मुद्दामून काव्याला जोराने अहो फिसकारलेली मांजर असं ओरडतो आणि तेव्हा तो एकदमच उठून उभा राहतो. तर काव्या खूपच जाम घाबरते आणि घाबरून दचकूनच जागी होते. तर पार्थ सुद्धा दचकतो आणि डोळे मोठे करून काव्याकडे बघू लागतो. तर तेव्हा काव्या सुद्धा त्याच्याकडे डोळे मोठे करून बघत असते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पार्थ काव्याला म्हणत असतो, अहो माझ्यासाठी तुम्ही एवढे कष्ट घेतलेत, मला तुमचा हात चेपू द्या हो. तर तेव्हा काव्या म्हणते, नाही नाही त्याची काही सुद्धा गरज नाहीये असं म्हणून ती चाललेली असते. तर पार्थ तिच्यावरती जोराने ओरडतो, गप्प बसा इथे असं म्हणून तो आता तिला बसायलाच लावतो आणि तिच्या शेजारी बसून आता तो तिचा हात चक्क चेपू लागतो. तर तेव्हा तिचा हात चेपत असताना काव्याला मात्र सुद्धा ते छान वाटत असतं. तर मित्रांनो, आता मात्र दुसरीकडे त्यांनी युगंधरचा सीन दाखवलेला आहे आणि युग फोनवरती बोलत असतो आणि म्हणत असतो, हो मला माहिती आहे मी माती खाल्लेली आहे आणि आता तरी ना ही सगळी गोष्ट मी घरात कोणाला सुद्धा सांगणार नाहीये असं तो बोलत असताना आता नेमकं नंदिनी दारामध्ये आलेली असते आणि त्याचं ते सगळं बोलणं तिने ऐकलेलं असतं. आणि आता युग थोडंसं बाजूला बघतो आणि त्याला नंदिनी सुद्धा दिसते आणि त्याला कळतं की नंदिनीने आपलं सगळं बोलणं ऐकलेलं आहे. आणि आता नंदिनी त्यानंतर युगला थोडंसं थांबवते आणि तो जात असताना त्याला थांबवते आणि विचारते, युग खरं खरं सांग नक्की काय झालेलं आहे आणि काय लपवत आहेस तू असं त्याला विचारते. आणि तेव्हा बहुतेक युग आता तिला सर्व काही सांगत असतो आणि नेमकं तेव्हाच आता रम्या तिथे बाजूला आडोशाला उभी असते आणि ती त्या दोघांचं ते सर्व बोलणं ती ऐकत असते. आणि आता बहुतेक युगचं जे काही प्रॉब्लेम आहे ते नंदिनीला सुद्धा कळणार आणि त्याबरोबर ते लपून ऐकत असणाऱ्या रम्याला सुद्धा कळणार. तर मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.